काळ्या काळ्या म्हणजे कार्बन दगडू म्हणजे लिथियम हा खरा अर्थ आहे मी जेव्हा इंग्लंडला गेलो ना पॉलला जेव्हा पहिल्यांदा भेटलो त्याला माझं नाव सांगितलं की हाय पॉल आय एम सुशील पॉल ब्रिटिश माणूस आहे आणि तो म्हटला हाय आय एम पॉल हाव आर यू सुशली मला जरा विचित्र वाटलं सुशली ऐकायची सवय नाही कधी तसं बेल्लूर नावाचं खेड आहे कर्नाटकमध्ये पण इंग्रजांना बेल्लूर म्हणता येत नाही ते बेरिल म्हणतात म्हणून बेरिलियम अशी प्रत्येक मूलद्रव्याची स्टोरी आहे आणि ही माझ्यापुरती मर्यादित होती हा वारसा ही पुढची पिढीने ताकतीने उचलून धरला आहे मला अतिशय आनंद होतोय की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळस आणि अकोले इथली ही चिमुकली बाळं इतक्या प्रचंड प्रेमाने ताकतीने हे शब्द म्हणतायत करतायत की मला खूप विश्वास वाटतो की इंग्लंडमध्ये असताना जेव्हा मी नोबेल लॉरेट्सला बालवाडीतल्या मुलांना शिकवताना बघितलं आणि जे स्वप्न बघितलं ते इथे प्रत्यक्षात उतरले तुमच्यासमोर ईश्वरी आहे ईश्वरी यू कॅन स्टार्ट नाव नमस्ते माझे नाव ईश्वरी प्रकाश बिब्वे गुड इव्हिनिंग नाव आय एम ट्राईंग हायड्रोजन हेलियम लिथियम कार्बन नायट्रोजन ऑक्सिजन फ्लोरीन निऑन सोडियम मॅग्नेशियम ॲल्युमिनियम सिलिकॉन फॉस्फरस सल्फर क्लोरीन ॲरगॉन पोटॅशियम कॅल्शियम स्कँडियम टिटॅनियम वेनाडियम क्रोमिन मॅग्नीज आयरन कोबाल्ट निकेल कॉपर झिंक नियम जर्मेनियम अर्सनिक सिलेनियम ब्रोमिन क्रिप्टॉन रुबेडियम स्ट्रॉन्टियम इटर्बियम झिरकोनियम नॉबिलियम मॉलिबिडियम टेक्नेटियम रुथेनियम रोईविडियम पॅलाडियम सिल्वर कॅन्डियम इंडियम टीन अँटोमनी टेरियम आयोडीन झेनॉन സീസിയം ബരിയഥം പ്രോസോഡൈം നിറിയൂറോിയ ഗർനിയർബിയം ഡ്രോിയം ഹോമിയം ഇർബിയം ഇടർബിയം ഹാഫ്നിയം ടെലൺ പ്ലാറ്റിനം ഗോൾഡ് മർക്കുരി पोलोनियम एस्टाईट राडॉ फ्रानसियाम राडियम आम थोरियम प्रोटॅक्टनियम अर्बियम नेप्चुनियम प्लुटोनियम अमिर्शियाम क्युरियम बर्गेनियम कॉलिफोर्नियम ऐनस्टिनियम फर्मियम मेंडेवली नोबेलिनियम लवासिनियम रुथर्फाडियम डुबनियम Cobaltium, Borium, Hassium, Stadium, Ramsdium, Rontesium, Nihonium, Flerovium, Moscovium, Livermorium, Aganesan. Hi, Hello, good evening. My name is Swara dandraj Sore. I am studying second standard in Jilla Parishad Primary School.

बिंदास शांतपणे बोल हायड्रोजन हेलियम लिथियम बेलियम बोरॉन कार्बन नायट्रोजन ऑक्सिजन फ्लोरिन सोडियम मॅग्नेशियम अॅल्युमियम सिलिकॉन फॉस्फरस सल्फर क्लोरिन अर्गन पोटॅशियम कॅल्शियम कॅनडियम टिरॅनियम विनेडियम क्रोमियम मॅंग आयरन कोबाल्ट निकेल कॉपर

For chromium, argon, potassium, calcium, scandium, titanium, vanadium, chrome. Hi, hello, my name is Kavada Enanwa. I am studying first and the Jilla Pratamik and the Shaya Kalas I am trying to present here. गोन एलियम लिथियम बेरियम बोरोन कार्बन नाइट्रोजन ऑक्सीजन फ्लोरीन नियॉन सोडियम मैग्नीशियम एल्युमिनियम सिलिकॉन फास्फोरस सल्फर क्रोमियम निको पोटेशियम कैल्शियम स्कैंडियम वैनेडियम क्रोमियम मैंगनीज आयरन कोपर के कॉपर जी थैंक यू प्रोजेक्टर My name is Durva Sandi, I study in second standard in Jilla Primary School Colors BK. Now I am trying to presenting here 1 to 50 periodic elements hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulfur, chlorine, and